मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा. तर मित्रांनो, आज आपण एक रिट पिटिशन पाहणार आहोत, म्हणजेच की एक माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली एक याचिका पाहणार आहोत. सदरची याचिका ही शेतकऱ्यांसंबंधित आहे आणि जमीन अधिग्रहणासंबंधित आहे. म्हणजेच की आपण लँड ॲक्विजिशन ऍक्ट 1894चा जो कायदा आहे त्याप्रमाणे शासन जर त्यांना कुठले विकास कामं करायचे असतील किंवा कुठले शासकीय योजना प्रोजेक्ट राबवायचे असतील तर ते शेतकऱ्यांच्या जमिनी या ताब्यात घेतात. कायदेशीरपणे त्याला जो काही <clears throat> शासकीय मूल्यांकनाप्रमाणे जो भाव आहे त्याप्रमाणे ते त्या जमिनीचा ताबा घेऊन ते शेतकऱ्यांना त्याबाबतचं ते कॉम्पेन्सेशन, त्याचा मोबदला हा दिला जातो. तर अशीच एक केस आहे, एका शेतकऱ्याशी संबंधित आहे आणि लँड ॲक्विजिशन ऍक्ट जमीन अधिग्रहण कायद्याशी संबंधित आहे. तर ती केस काय होती आपण थोडक्यात पाहूयात. सदरची रिट पिटिशन ही 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेली होती आणि सदर केसमध्ये दोन मुद्दे होते. त्या केसमध्ये एक मुद्दा असा होता की एखादं रेफरन्स कोर्ट एखाद्या कोर्टाकडे ज्यावेळेस आपल्याला मोबदला एखादा मान्य नाही, नाराजीनं ज्यावेळेस आपण जेव्हा अपील दाखल करतो किंवा ते रेफरन्स पुढे कोर्टाकडे पाठवतो, तर रेफरन्स कोर्ट एखादा पक्षकार हा प्रकरणामध्ये हजर नाही या बाबीवरती सिव्हिल कोर्ट हे प्रकरण हे डिसमिस करू शकत नाही किंवा सिव्हिल कोर्टचे राईट्स कन्फर्म तिथं होत नाही, असं देखील या जजमेंटमध्ये माननीय न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाच्या केसचा एक निवाडा दिलेला आहे. त्यासोबत केवळ नॉन प्रॉसिक्युशन म्हणजे की तो हजर होऊन फक्त एव्हिडन्स दिलेला नाही या गोष्टीवरती देखील अशा प्रकारचे केस ही डिसमिस करता येणार नाही, डिसमिस इन डिफॉल्ट करता येणार नाही म्हणून सुद्धा सांगितलेलं आहे. त्यासोबत याच्यामध्ये दुसरा मुद्दा एक असा होता की डिलेचा, की या शेतकऱ्याला <clears throat> जवळपास 11 वर्षाचा कालावधी झाला होता आणि डिले झाला होता हे सदरचं रिट पिटिशन अपील दाखल करायला. तर या रिट पिटिशनमध्ये त्याचा 11 वर्षाचा त्यापेक्षा जास्त झालेला डिले जो विलंब झाला होता तो देखील माफ केलेला आहे. आणि या केसमध्ये केवळ तो शेतकरी आहे, ग्रामीण भागात राहतो, त्याला त्याच्या स्वतःच्या प्रॉपर्टीबद्दल, मालमत्तेबद्दल, त्याच्या अधिकाराबद्दल त्याला तेवढंसं ज्ञान नसतं. तसेच तो त्याच्या अधिकाराबाबत म्हणावा तसा जागृत नसतो. अशा काही गोष्टींच्या माननीय न्यायालयाने टिप्पणी करून तो शेतकरी आहे आणि तो त्याच्या अधिकारांप्रती जागृत नसल्या कारणाने त्याला तसा पुरावा लीड करण्यासाठी संधी देणे योग्य असल्याचे समजून मानून कोर्टाने या केसमध्ये त्या शेतकऱ्याचा झालेला विलंब माफ करून रेफरन्स कोर्टाला आदेश दिले की सदरचा रेफरन्स हा आपण चालवून घ्यावा, तसेच त्यामध्ये या पिटिशनरला चालवण्याची संधी द्यावी, त्याची बाजू ऐकून घ्यावी असे आदेश करून LAR त्या मॅटरमध्ये जो काही आदेश झालेला होता तो रद्द करून माननीय कोर्टाने या केसमध्ये डिले माफ करून सदरचा LAR हा रजिस्टर करण्यास व तो चालवून घेण्यास व पिटिशनरचा ऐकून घेण्याबाबत आदेश दिलेले आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये झालं काय होतं नक्की की महाराष्ट्र लँड ॲक्विजिशन ऍक्ट, महाराष्ट्र जमीन अधिग्रहण कायदा जो आहे 1894चा, त्या कायद्यातील तरतुदीप्रमाणे कलम 18 प्रमाणे रेफरन्स टू कोर्ट म्हणजे सिव्हिल कोर्टाकडे तो रेफरन्स पाठवला होता त्या अवॉर्डच्या, त्या शासनाने दिलेल्या मोबदल्याच्या नाराजीने. तर यामध्ये काय झालेलं होतं की हा जो अपिलंट आता कोर्टात आलेला आहे, याच्या वडिलांनी त्यावेळेस शासनाने दिलेला मोबदला हा अपुरा आहे व क्षुल्लक आहे, आम्हाला मार्केट प्राइस प्रमाणे आमच्या शेताचं मूल्यांकन करून त्याप्रमाणे आम्हाला आमच्या शेताची नुकसान भरपाई मिळावी व मोबदला मिळावा म्हणून कोर्टात रेफरन्स दाखल केलेला होता. परंतु सदर रेफरन्स दाखल असल्याचे त्याच्या मुलाच्या माहितीत नव्हते. कालांतरे या पिटिशनरच्या म्हणजे या उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या अर्जदाराच्या वडिलांचा मृत्यू झाला. तर मृत्यू झाल्यानंतर देखील त्याला आपल्या वडिलांनी अशा प्रकारची काही पिटिशन दाखल केलेली आहे का याबद्दल ज्ञान नव्हतं. जेव्हा त्याला या पिटिशन बाबत इतर शेजारच्या लोकांकडून तसेच इतर गावातील लोकांकडून व शेत शेजाऱ्यांकडून ज्यावेळेस याबाबतची माहिती कळाली की तुमचं सुद्धा एक पिटिशन दाखल आहे कोर्टात की वाढीव मोबदला मिळावा म्हणून, त्याबाबत त्या पिटिशनरने ज्यावेळेस त्यांच्या वकिलांकडे चौकशी केली त्यावेळेस माहिती अशी पडली की त्यांच्या वडिलांनी हे पिटिशन दाखल केलं होतं आणि ते पिटिशन हे रेफरन्स कोर्टाने डिसमिस केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. कुठल्या ग्राउंडवरती रद्द केलेलं आहे की नॉन प्रॉसिक्युशनच्या ग्राउंडवरती रद्द केलेलं आहे. म्हणजे या केसमध्ये त्याचे वडील हे कोर्टात पुरावा देऊ शकले नव्हते, त्यांचा एव्हिडन्स हा लीड करू शकले नव्हते आणि याच कारणास्तव नॉन प्रॉसिक्युशनच्या ग्राउंडवरती माननीय रेफरन्स कोर्टाने सदरचा रेफरन्स हा डिसमिस केला होता on the ground of non prosecution. तर त्यानंतर हे जेव्हा रिट पिटिशन मध्ये आले तर त्यावेळेस रिट पिटिशन ही दाखल करताना जवळपास म्हणजे दाखल करण्यासाठी जवळपास 11 वर्षांपेक्षा जास्तीचा कालावधी झालेला होता. म्हणजे हे पिटिशन 2012 मध्ये डिसमिस झालेलं होतं आणि 2023 मध्ये हे रिट पिटिशन दाखल करण्यात आली होती. म्हणजे रेफरन्स कोर्टाने दिलेला आदेश हा 2012 मधील होता. त्यांचा रेफरन्स जो कलम 18 प्रमाणे पाठवला होता तो डिसमिस केला होता आणि डिसमिस केल्यानंतर 2023 मध्ये जवळपास 11 वर्षाच्या कालावधीनंतर हे रिट पिटिशन ही कोर्टात दाखल झालं होतं. तर ही रिट पिटिशन दाखल झाल्यानंतर पिटिशनरची मागणी होती की नॉन प्रॉसिक्युशनच्या ग्राउंडवर केवळ आम्ही पुरावा दिला नाही म्हणून रेफरन्स कोर्ट आमचा रेफरन्स हा डिसमिस करू शकत नाही. इनएडिक्वेट आम्हाला कॉम्पेन्सेशन दिलेलं आहे, पुरेसा मोबदला सुद्धा दिलेला नाही. तसेच सदर झालेला रेफरन्स कोर्टाचा आदेश हा सेट असाइड करावा, रद्द करावा आणि रेफरन्स कोर्टाला आदेश द्यावे की आमचं प्रकरण ऐकून घ्यावं आणि त्यावरती आम्हाला वाढीव मोबदला द्यावा. तसेच मित्रांनो, या केसमध्ये माननीय रिट न्यायालयाने या केसमध्ये या केसचा उहापोह करत असताना एक सर्वोच्च न्यायालयाची केस, खजान सिंग केस या केसचं नाव आहे. त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की non prosecution of any party would not confer jurisdiction on the civil court to dismiss the reference for default. म्हणजे यामध्ये केवळ नॉन प्रॉसिक्युशनच्या ग्राउंडवरती केवळ तो हजर होत नाही, पुरावा देत नाही, एवढ्या ग्राउंडवरती सिव्हिल कोर्टाला सदरचा रेफरन्स हा डिसमिस करण्याचे अधिकार मिळून येत नाही, असं स्पष्टपणे या केसमध्ये नमूद केलेलं आहे. त्याचसोबत या पिटिशनरने आमचा जो रेफरन्स कोर्टाने रेफरन्स रद्द केलेला आहे, वाढीव मोबदल्याची केस जी रद्द केलेली आहे, त्या रद्द केलेल्या तारखेपासून आज रोजीपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं इंटरेस्ट नको, त्यावर व्याज नको, ही सुद्धा मागणी केली होती कोर्टाकडे आणि ती कोर्टाने सुद्धा गृहीत धरलेली आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये माननीय हायकोर्टाने सर्वोच्च न्यायालयाच्या जवळपास 4 ते 5 केस लॉ सुद्धा सांगितलेले आहेत. त्यामध्ये या केस लॉ मध्ये सिव्हिल कोर्टाला हे ज्युरिडिक्शन येत नाही, ते डिसमिस करू शकत नाही. त्याचसोबत सिव्हिल प्रोसिजर कोड याच्या सोबतच कोर्टाने सेक्शन 26 जो आहे लँड ॲक्विजिशन ऍक्टचा, सेक्शन 53 जो आहे लँड ॲक्विजिशन ऍक्टचा, तो देखील पाहिला पाहिजे आणि त्याची देखील प्रोसिजर फॉलो केली पाहिजे असं सांगितलेलं होतं. केवळ आपण सीपीसी सिव्हिल प्रोसिजर कोडच्या ग्राउंड्सवरती आधारून चालणार नाही म्हणून या केसमध्ये कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, आता मेन मुद्दा की या केसमध्ये माननीय हायकोर्टाने त्या शेतकऱ्याच्या मुलाचा जो रिट याचिका दाखल करण्यासाठी आणि खालील झालेला रेफरन्स कोर्टाचा आदेश हा रद्द करून आम्हाला पुन्हा संधी द्या ही मागणी करण्यासाठी झालेला 11 वर्षांपेक्षा जास्तीचा विलंब हा माननीय न्यायालयाने पिटिशनर म्हणजे तो अर्जदार हा शेतकरी आहे, ॲग्रिकल्चरिस्ट आहे and residing in remote area, not well informed about his right. तो त्याच्या अधिकारांप्रती जागृत नसतो, त्याला बाहेर काय चालू आहे हे माहित नसतं. शेतकरी हा रुरल एरियामध्ये राहतो and has been deprived from his private property. अशा प्रकारचे कोर्टाने ग्राउंड्स देऊन या केसमध्ये पिटिशनरला opportunity is required to lead evidence for enhanced compensation. त्यामुळे या केसमध्ये शेतकरी जो होता, तो पिटिशनर अर्जदार जो होता, त्याला शेतजमिनीचा वाढीव मोबदला मिळावा यासाठी पुरावा देण्यासाठी रेफरन्स कोर्टासमोर एव्हिडन्स लीड करण्यासाठी एक संधी दिली जावी किंवा देणे योग्य आहे असं या केसमध्ये कोर्टाने अधोरेखित करून उल्लेख करून शेवटी कोर्टाने in my opinion an opportunity is required to be given to the claimant to lead evidence in support of his claim for enhanced compensation. म्हणजे तेच की वाढीव मोबदला मिळण्यासाठी या अर्जदाराला हा एक संधी मिळणं अत्यंत गरजेचं असल्याची टिप्पणी करून माननीय न्यायालयाने या पिटिशनरला जवळपास 11 वर्षांपेक्षा जास्तीचा विलंब माफ करून जे खालील LAR court होतो त्या LAR कोर्टाचा तो झालेला आदेश हा स्क्वॅश अँड सेट असाइड करून तो रद्द बातल करून त्या पिटिशनरला खालील रेफरन्स कोर्टासमोर हजर होण्याचे तसेच पुरावा लीड करण्याचे आदेश देऊन रेफरन्स कोर्टाला सदरचं पिटिशन हे रिस्टोर करा असे आदेश देऊन स्पीडी डिस्पोजल हे प्रकरण करावे असे आदेश देऊन, म्हणजे जवळपास की 6 महिन्याच्या आत हे प्रकरण संपवावे असे माननीय न्यायालयाने आदेश देऊन सदरची रिट पिटिशन ही अलाउड केली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपले कोणी मित्र शेतकरी बांधवांपैकी जर कोणी असतील, त्यांच्या आजोबांनी त्यांच्या वडिलांनी एखादा रेफरन्स म्हणजे की वाढीव मोबदला मिळावा म्हणून सिव्हिल कोर्टाकडे एखादं प्रकरण जर वर्ग झालेलं असेल, केलेलं असेल, दाखल केलेलं असेल आणि असे प्रकरण जर पेंडिंग असेल किंवा असे प्रकरण हे आपण न गेल्यामुळे, आपले वडील न गेल्यामुळे, आपले आजोबा न गेल्यामुळे जर एखादा रद्द झालेला असेल किंवा असे प्रकरण दाखल करण्यास किंवा मोबदला मागण्यासच दाखल करण्यासच विलंब झालेला असेल तर या रिट पिटिशनचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. ही रिट पिटिशन 2023 मधील आहे. त्याचा रिट पिटिशन क्रमांक 12089 2023 असा असून आपण शेतकरी या नात्याने तसेच याबाबत जर कोणत्या शेतकरी व्यक्तीच्या वारसांना जर याबाबत जर काही वाढीव कॉम्पेन्सेशन मागायचं असेल तर या केसचा आपल्याला नक्कीच आधार मिळेल अशी अपेक्षा करूयात. तुर्तास मित्रांनो थांबूयात. धन्यवाद.